एके दिवशी नागेश ऑफिसवरून परतला तेव्हा त्याची आई त्याला ओरडायला लागली की तू स्वतःच्या इच्छेने लग्न केलेस, आता ती मुलबाळ होण्याची वाट पाहत आहे. आता आमचा घराणे कोण पुढे करणार? लोकांचे टोमणे ऐकून माझे कान पाजले. शेवटी आम्हालाही आमच्या नातवंडांना पाहण्याची इच्छा आहे. साक्षी हे सर्व ऐकत होती. नागेशने त्याच्या आईला समजावले की तुझ्या हातामध्ये काहीतरी कमी आहे, हे काही आवश्यक नाही, कदाचित माझ्यातही आहे, तू शांत हो. कसा तरी तो आईला गप्प करून त्याच्या खोलीत गेला. तिथे साक्षी खूप रडत होती. नागेश तिच्याजवळ गेला आणि तिला जेल लावून म्हणू लागला, काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आणि आईच्या बोलण्याचं वाईट वाटू नकोस, ती असं म्हणते, रागाने जाऊ दे. जेवण ठेव, आपण एकत्र जेवू. साक्षी थोडी शांत झाली आणि जेवण घेऊन आली. दोघांनी मिळून जेवलं आणि रात्रभर झोपायला लागली. साक्षी विचार करत राहिली की मी कोणती स्त्री आहे जी नवऱ्याला मूलसुद्धा देत नाही पण घरच्यांना घेत नाही. पुढे मी किती दुर्दैवी आहे. ती रात्रभर झोपली नाही आणि फक्त रडत होती. सकाळी सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. नागेश ही ऑफिसला निघून गेला. साक्षीही तिची कामं करू लागली. पण काल रात्रीची तीच गोष्ट तिच्या मनात चालू होती. मी दिवसभर हाच विचार करत राहिले. रात्री नागेश घरी आल्यावर साक्षीने त्याला खायला दिले आणि दोघेही त्यांच्या खोलीत झोपण्याच्या तयारीत असताना अचानक साक्षी नागेशला म्हणाली की आपण मूल का दत्तक घेत नाही, आता आपल्याला मूल होणार नाही, आपण मूल दत्तक घेऊन त्याच्याकडून आई वडिलांना कोरडे करून घेतो आणि आपल्यालाही मुलाचे सुख मिळेल का? हे ऐकून विनयला खूप आनंद झाला.
ते दोघे दुसऱ्याच दिवशी एका दत्तक एजन्सीमध्ये गेले आणि त्यांनी सर्व प्रकार सांगितला. दत्तक एजन्सीच्या लोकांनी सांगितले की तुम्ही सर्व तपास पूर्ण होताच फॉर्म जमा करा, तुम्हाला फोन येईल. तो फॉर्म भरला आणि कदाचित आता त्याचा त्रास संपेल या आशेने घरी परतला. सहा महिने झाले त्याचा फोन आला नाही. नागेश तिकडे जायचा तेव्हा लोक त्याला एकच उत्तर द्यायचे की कॉल येईल, पण वाट पाहणारी वाहने पुढे जात राहिली. आता साक्षीचा धीर सुटला होता. ती पूर्णपणे तुटली होती. नागेश तिला किती समजावून सांगू शकत नव्हता. दोघेही थकले होते. ते कधी आईवडील होऊ शकतील अशी त्यांना आशा नव्हती. पण नागेशने साक्षीला साथ देण्याचा प्रयत्न सोडला नाही. तो दर दोन दिवसांनी संस्थेला भेट देत असे. वाट पाहत आठ महिने झाले होते आणि एके दिवशी अचानक नागेशला फोन आला की तुम्ही दत्तक संस्थेत या, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तिने लगेच साक्षीला फोन करून दत्तक एजन्सीकडे येण्यास सांगितले. दोघेही तिथे पोहोचले तेव्हा त्यांना समजले की त्यांना दत्तक घेण्यासाठी एक मुलगी दिली जात आहे, जी फक्त पाच महिन्यांची आहे. नागेश आणि साक्षीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. नागेश आनंदाने नाचू लागला. ते दोघेही नागेशच्या आईने नागेशच्या बाळाला घेऊन घरी आले आणि तिचे नाव किरण ठेवले, जणू ती त्यांच्या जीवनातील आशेचा किरण आहे. त्यांना मुलगी मिळाल्याने सर्वजण खूप आनंदी झाले आणि ते सुखी जीवन जगू लागले. हे एकमेव प्रेम आहे जे तुम्हाला नेहमीच साथ देते आणि आम्हाला खात्री देते की आमच्या समस्या आमच्यापेक्षा लहान आहेत आणि आम्ही जीवनात कधीही आशा गमावू नये. जर आम्ही विश्वास ठेवला तर आम्ही सर्व काही साध्य करू शकतो.